धुळे लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ.शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ धुळे शहरातील जेल रोड येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह भाजपाचे उमेदवार डॉ.सुभाष भामरे यांच्यावर कडाडून टीका केली आहे. महाविकास आघाडीचे समोर असलेले उमेदवार हे सुरुवातीला आमच्याकडे होते, मात्र ते नंतर भाजपात गेले, त्यामुळे ते गद्दारच आहेत असा टोला उद्धव ठाकरे यांनी लगावला आहे. दोन वेळा खासदार झाल्यानंतर त्यांना धुळे त्यांची खाजगी मालमत्ता वाटायला लागली असा खोचक टोला उद्धव ठाकरे यांनी लगावला. तर यावेळी नुकतीच नगरमध्ये पंतप्रधान मोदींची सभा झाली. त्यांच्या भाषणातील भाषेवरून त्यांच्यावर आईवडिलांनी संस्कार केले आहेत की नाही हा प्रश्न पडला असून मोदी तुम्ही कुठून आला तिथले संस्कार आम्हाला माहीत नाही, मात्र महाराष्ट्राच्या मातीतले संस्कार आम्हाला माहीत आहे असे सांगत उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधलाय. महाराष्ट्राने मोदींना पंतप्रधान केले, मात्र या निवडणुकीत हा महाराष्ट्र तुम्हाला दिल्लीपर्यंत पोहोचू देणार नाही. आम्ही प्रेमाने आलिंगन जरूर देऊ, मात्र जर कोणी आमच्या पाठीत वार केला तर वाघ नखे बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देत उद्धव ठाकरे यांनी प्रचारात झालेल्या सभेत पंतप्रधान मोदींचा समाचार घेतलाय. एक बोट हुकुमशाहीला गाडून टाकण्यासाठी समर्थ आहे, तेव्हा काँग्रेसचा उमेदवार शोभा बच्छाव यांना प्रचंड मताने विजय करा असे आवाहनही यावेळी उद्धव ठाकरे यांनी केलंय.
काही बोलत नाहीत, रोजगाराचा पत्ता नाहीये, पण एक वचन मी तुम्हाला देतो, आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणारच. आणि नाना, तुम्ही काँग्रेसच्या म्हणजे आपल्या सगळ्यात मोठ्या पार्टनरचे इथले प्रदेशाध्यक्ष आहात. तुमच्या समोर मी जनतेला वचन देतोय, आपलं इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीत आल्यानंतर आपण आपल्या महाराष्ट्राचं यांनी लुटलेलं वैभव हे पुन्हा महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहायचं नाही. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांची सुरत लुटली होती आणि दोन सुरतवाले माझ्या छत्रपतींचं महाराष्ट्र लुटतात. त्यांना काय वाटतं की महाराष्ट्रामध्ये कोणी आता मर्द राहिलेले नाहीत, सगळे काय मोदी भक्त झालेत, अंधभक्त झालेत? हा महाराष्ट्र जागा आहे आणि महाराष्ट्राच्या मातीमधला पराक्रम आज सुद्धा शिल्लक आहे. मोदीजी, या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, आम्ही प्रेमाने जरूर आलिंगन देऊ, पण कोणी जर का आमच्या पाठीत वार केला तर मात्र महाराष्ट्र वाघ नख काढल्याशिवाय राहत नाही. हा या मातीचा गुण आहे. आणि म्हणून जास्त मोठं भाषण मी काय करणार नाही, पण तुम्ही सगळ्यांनी ठरवलंय की नाही ठरवलंय? ठरवलंय की नाही? अरे जोरात तरी बोला, काय ठरवलंय? काय ठरवलंय? या वेळेला कोणाला निवडून देणार?
Jan Jagar Marathi साठी नागिन मोरे, धुळे.